Ambernath नगरपालिकेसमोर असलेल्या पटांगणातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती मातीचे ढिगारे असल्याची बातमी एकमत न्यूजने प्रसारित केली होती. 14 एप्रिल रोजी भीमजयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांची गैरसोय होणार असल्याची बाब एकमत न्यूजने बातमीच्या माध्यमातून समोर आणली होती. अखेर प्रशासनाने या बातमीची दखल घेतली असून हे मातीचे ढिगारे उचलून नगरपालिकेसमोरील पटांगण समतल केलंय. नगरपालिकेच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असून भीमजयंतीनिमित्त भीमसैनिक मोठ्या संख्येने मिरवणुकांसह बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. मात्र नवीन प्रशासकीय इमारत झाल्यानंतर जुन्या इमारतीच्या जागेवर पालिकेने मातीचे ढिगारे टाकले होते. या मातीच्या ढिगाऱ्यामुळे भीमजयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांची गैरसोय होण्याची शक्यता निर्माण झाली होती. त्यामुळे हे मातीचे ढिगारे उचलून पुतळ्याभोवतीचा परिसर पालिका प्रशासनाने मोकळा करावा या आशयाची बातमी एकमत न्यूजने काही दिवसांपूर्वी प्रसारित केली होती. अखेर एकमत न्यूजच्या या बातमीची दखल घेत पालिका प्रशासनाने हे मातीचे ढिगारे उचलून संपूर्ण परिसर समतल केलाय. त्यामुळे जयंतीच्या दिवशी अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीमसैनिकांची होणारी गैरसोय टळणार असल्याचं दिसून येतंय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.